आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी. नाशिकमध्ये पुरोहित संघ आक्रमक झालेला आहे. गोदावरी नदीच्या रामकुंड परिसरात ठिय्या आंदोलन करण्यात येत आहे. आंदोलनादरम्यान पोलीस आणि पुरोगामी संघात शाब्दिक बाचाबाची झाल्याचं समजतंय. घाटावर होणाऱ्या बांधकाम विरोधात आंदोलन करण्यात आलेलं आहे. याच आरतीसाठी नदीच्या बाजूला असलेल्या पायऱ्यांवर बांधकाम करण्याचा निर्णय घेतलाय. याच निर्णयाला पुरोहित संघाचा विरोध आहे.
जय गंगा गोदावरी माता.
बोला. काही नाही, गंगा गोदावरीचं बेवारस पात्र आहे का कोणी येताना काही इथे.
बरं.
तर नाशिकमध्ये पुरोहित संघ आक्रमक झालेला आहे. गोदावरी नदीच्या रामकुंड परिसरात ठिय्या आंदोलन करण्यात येत आहे. आंदोलनादरम्यान पोलीस आणि पुरोगामी संघात शाब्दिक बाचाबाची झाल्याचं समजतंय. घाटावर होणाऱ्या बांधकाम विरोधात हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. याच आरतीसाठी नदीच्या बाजूला असलेल्या पायऱ्यांवर बांधकाम करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर याच निर्णयाला पुरोहित संघाचा विरोध आहे.
बरं. गोदा आरतीची वर्क ऑर्डर.